सकाळचं वातावरण खूप खूप सुंदर आहे. काल सहज बाहेर गेले होते. असंच गप्पांच्या ओघांमध्ये काही गोष्टी उलगडण्यात आल्या आणि त्या गोष्टी आठवून आता मला हसू येते आणि ती गोष्ट तुमच्या सगळ्यांशी शेअर करावं वाटली. त्या गप्पा सांगायच्या नाही आहेत, पण त्या गप्पा ऐकून असं वाटलं, अरे कोणत्या जगामध्ये राहत आहेत काही लोक, कोणत्या गोष्टींमध्ये स्वतःला अडकून घेतलंय. इतकं सुंदर जग दिलेलं आहे भगवंतानी अनुभवण्यासाठी, आनंदित राहण्यासाठी, दुसऱ्यांना आनंदित करण्यासाठी. आणि कोणत्या भांडणांमध्ये तुम्ही राहताय? इतकं सुंदर जग पण खराब करण्याचं काम तुम्ही स्वतः करताय. आणि त्यांच्या गप्पा ऐकून मला स्वतःला एकदम स्पेशल वाटलं. का? कारण भगवंतानी ती सद्बुद्धी दिली आहे मला, ती जागरूकता दिली आहे. त्या गोष्टी मला अनुभवण्यात दिलेल्या आहे की मी किती स्पेशल आहे. मी त्या जागरूकतेमध्ये आहे, ती जाणीव आहे मला की हे जग किती सुंदर आहे आणि नसत्या भानगडींमध्ये स्वतःचं डोकं खराब करायचं नाही आहे मला. मला स्वतःला आनंदित राहायचं आहे, माझ्या जवळच्या लोकांना आनंदित करायचं आहे. ज्या उद्देशासाठी भगवंतानी मला इथे पाठवलं आहे तो उद्देश शोधायचा आहे, तो पूर्ण करायचा आहे. मेन म्हणजे हॅप्पी राहायचं आहे आणि सगळ्यांना हॅप्पी करायचं आहे. मग काही काही लोक स्वतः सॅड होतात विनाकारण आणि दुसऱ्यांना पण त्याच्यामध्ये गुरफटून घेतात. कुठे राहताय तुम्ही? आणि ते पाहून असं वाटतंय, यार thank you भगवंता, इतकी सद्बुद्धी, इतके चांगले विचार माझ्यावर पडले, त्यामध्ये मी राहते. Thank you, खरंच thank you. आणि असेच विचार सगळ्यांना दे. नका राहू कोणत्याही चुकीच्या गोष्टींमध्ये स्वतःला गुंतवून घेऊ नका. जग खूप सुंदर आहे, खूप खूप सुंदर आहे. ते सगळं जग तुमच्या डोळ्यांमध्ये साठवून घ्या, बघा त्या गोष्टीकडे. आणि हा प्रवास खूप सुंदर आहे. त्या प्रवासामध्ये छोट्या छोट्या चुकीच्या गोष्टींमध्ये वेळ कशाला घालवताय? खूप कमी वेळ आहे तुमच्याकडे. त्या वेळेमध्ये चांगल्या गोष्टी डोळ्यामध्ये साठवून घ्या, चांगल्या गोष्टी बोला, दुसऱ्यांना प्रेम करा, दुसऱ्यांचं प्रेम घ्या, आनंदित राहा, मस्त राहा, खा प्या, मजा करा आणि भगवंताला नेहमी आठवणीत ठेवा. Thank you भगवंता, ही जागरूकता मला दिली. आणि ही जागरूकता जर माझ्यामुळे जर कोणाला होत असेल तर मी ती करेल. Thanks, thanks to God. त्यामुळे भगवंता ही जागरूकता, ही संस्कार नेहमी माझ्यावर असू दे आणि नेहमी मी आनंदित राहावं, ही सद्बुद्धी मला नेहमी असू दे. Thank you. विचार करा तुम्हाला जर बरं वाटलं तर, आणि प्लीज शेअर करा.